गाव पीक विमा भरण्यासाठी वंचित राहिलेले असून 31 जुलै ही शेवटची तारीख संपली आहे. आता नुकसानीचं काय हा प्रश्न समोर आलाय. खरीप हंगाम 2025 ते 26 अंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना अर्ज भरताना अडचणी येत असल्याचं निदर्शनात आले आहे. याबाबत तात्काळ कार्यवाही करण्याचे आदेश तालुका कृषी अधिकारी बीड यांनी दिले आहे. तर दिनांक 25 जुलै रोजी मंडळ कृषी अधिकारी के. के. आंबेकर यांनी पाठवलेल्या अहवालात संबंधित अडचणी स्पष्ट करण्यात आल्या आहेत. त्या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांचं पीक विमा अर्ज वेळेत भरले जावेत यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याचे निर्देश तालुका कृषी अधिकाऱ्यांनी दिले आहेत. शेतकऱ्यांना अर्ज भरण्यात कोणतीही अडचण येऊ नये यासाठी संबंधित विभागाने कार्यालयीन पातळीवर मदत केंद्र स्थापन करून त्वरित कार्यवाही करावी असंही या पत्रकात नमूद करण्यात आलं आहे. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिल घोरड यांनी. देगलूर तालुक्यातील गवणगाव तांडा येथील जिल्हा पोलीस अधीक्षक अभिनव.
शॉर्टकटमध्ये लावली.